सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह दोन हजार एकवीस, मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
सावरगाव येथे. आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत की त्या आपण ह्या केल्या गेल्या पाहिजेत. त्यांना नुसतं अनेक गोष्टीचा त्रास असतो, मी त्या सगळ्या गोष्टी बोलत नाही. नवरे दारू पितात, पोरं दारू पितात, घरी भांडणं करतात, पैशासाठी करतात, मग काही कारण नसताना सुद्धा पिल्यानंतर करत असतात. खूप आहेत दारूबंदीचे, मी खूप कार्यक्रम पण करत असतो. त्यावेळेस तर मी प्रत्येकाला सांगतो, पण इथं सांगणं काही बरोबर नाही, कारण मी प्रत्येक ठिकाणी सांगतो, माझ्या माऊलींना मी सांगत असतो, तुमचा नवरा असू द्या, बाप असू द्या, पोरगा असू द्या, दारू पिऊन आलं की दरवाजा उघडायचाच नाही. कुठं बोंबलत जायचं ते जाऊ द्या त्यांना, काही फिकीर करू नका, कुठं जात नाही कोणी, कोणी तुम्हाला सोडून कुठं जात नाही, काय नाही, बोंबलत सगळे तिथंच येतात घरी. काय थोडंसं उतरेपर्यंत जरा इकडं तिकडं करत असतात, पण त्याच्यामुळे तुम्हाला एक आश्चर्य वाटेल, कमीत कमी हजारो कोटी रुपये, किती एक हजार कोटीपेक्षा जास्त आपल्या बीड जिल्ह्यामध्ये नशावर नशावर खर्च होतो. प्रत्येक वर्षी एक हजार कोटीपेक्षा जास्त पैसे हे तुमच्या आमच्या खिशातले जातात. कुणाला? दारूवाल्याला, गांजावाल्याला, अन्य सगळ्या गुटक्यावाल्याला, याला त्याला एक हजार कोटीपेक्षा जास्त. मग तुम्ही ऊस तोडायला जा, मजुऱ्या करा, काही त्याचा उपयोग नाही. त्याच्यातले अर्धे पैसे असेच जातात. त्यामुळं काय त्यामुळं महिलांच्या बद्दल आपण खूप मोठा चांगला इथं का कार्यक्रम घेतलाय, मला खूप मनापासून आनंद वाटतोय. पण एकच मी तुम्हाला सांगेल, इथं मी आमदार म्हणून आलोय आणि तुमच्या घरचा म्हणून पण आलोय, पण तुम्ही खरोखर जर काही प्रामाणिकपणानं महिलांच्यासाठी चांगलं काही इथं करणार असाल तर मी माझ्या आमदार निधीतून तुमच्या सावरगावला दहा लाख रुपये महिलांच्या करता देईन. काही पण चांगलं प्रपोजल द्या, दहा लाख रुपये देईल, अजून कमी पडलं तर आणखीन देईल पैसे, पण त्यांच्यासाठी निश्चितपणाने चांगलं काही असेल तर नक्की करा. मला त्याच्यातच जास्त आनंद आणि समाधान आहे. राजकारणात तर आपण तीनशे पासष्ट दिवस चालतच असतात, पण समाजकारणासाठी सुद्धा आपण काही निश्चितपणाने वेळ काळ असा दिला पाहिजे, काही दिवस दिले पाहिजेत आणि त्यासाठी आपण ते नक्कीच करावं, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. मला या ठिकाणी शिवाजीराव आहे त्यांनी सगळ्यांनी बोलवलं आणि आपल्या सगळ्या गावकऱ्यांनी इच्छा असो नसो ऐकून घेतलं शांतपणे, त्याबद्दल मी आपल्या सगळ्याचंच मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आपले आशीर्वाद सगळ्यांचे असेच आमच्या पाठीशी आपण ठेवावेत एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार एकवीस मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार एकवीस मौजे सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. प्रक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
सावरगाव येथे.